शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. महाड येथे चवदार तळ्यावरती मनुस्मृती दहन करत असताना जितेंद्र आव्हाडांकडून एक कळत न कळत उत्साहाच्या भरामध्ये चुकीचा प्रकार घडलेला आहे. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर फाडलेलं आहे. खरं तर ही घटना निंदनीयच आहे, त्याबद्दल वादच नाही. परंतु याच्यामध्ये जितेंद्र आव्हाडांना टार्गेट करण्याच्या आधी आपण जितेंद्र आव्हाडांची पार्श्वभूमी समजून घेऊ. जितेंद्र आव्हाड यांना आम्ही कधी भेटलो नाही, त्यांचे माझे कोणत्याही प्रकारचे संबंध नाही आहेत, किंबहुना मी कुठल्याही प्रस्थापित पक्षाच्या नेत्याशी संबंध कधीच ठेवले नाही. तर त्यामुळं जितेंद्र आव्हाडांची बाजू घ्यायला मी हा व्हिडिओ बनवत नाही किंवा त्यांना पाठिंबा देण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत नाही. जे सत्य आहे ते मी फक्त सांगण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करतो. जिथून 2014पासून राज्यामध्ये आणि देशामध्ये RSS प्रणित सरकार आलं, त्यानंतर प्रखरपणे मुलाखतीच्या माध्यमातून असो, आंदोलनाच्या माध्यमातून असो, विधानसभेत असो, डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांची भूमिका मांडण्याचं काम हे जितेंद्र आव्हाडांनी केलं. प्रत्येक वेळी मनुस्मृतीच्या विचारांना, मनुस्मृतीला विरोध करण्याचं काम हे जितेंद्र आव्हाडांनी परखडपणे या 10 वर्षात केलेलं आहे. मग जयभीमचा नारा असो, तो विधानसभेपासून रस्त्यावरती पोटतिडकीनं देण्याचं काम हे जितेंद्र आव्हाडांनी केलंय. मला वाटतं एवढ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आमदारांपैकी जर कोण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका जर कोण व्यवस्थितरित्या मांडत असेल, जर कोणी महापुरुषांची भूमिका मांडली असेल या 10 वर्षामध्ये, तर ते आहेत जितेंद्र आव्हाड. ते जितेंद्र आव्हाड आहेत. तर त्यामुळं आंबेडकरवाद्यांनी काही लोक याच्यामध्ये असा प्रकार करतायत की आगीत तेल टाकण्याचा प्रयत्न करतात. जितेंद्र आव्हाडांना आंबेडकर द्वेषी किंवा आंबेडकरी विरोधी दाखवण्याचा किंवा भासवण्याचा किंवा तसं चित्र निर्माण करण्याचं काही मनुवादी विचारसरणीचे लोक प्रयत्न करतात. पण खरंच हा माणूस मनुवादी विचारसरणीचा आहे काय? खरंच हा माणूस जातीयवादी विचारसरणीचा आहे काय? खरंच जितेंद्र आव्हाड आंबेडकर विरोधी आहे काय? मागच्या 10 वर्षापासून हा माणूस बाबासाहेबांच्या विचारांच्या विषयी पोटतिडकीनं बोलतोय.
भावनेच्या भरात त्यांच्याकडून मागही चूक झाली होती, त्याचा आपण आंबेडकरवादी म्हणून प्रत्येकानं विरोध केला. त्यांनी निळा स्कार्फ फेकून दिला होता, प्रत्येक आंबेडकरवाद्याने याचा विरोध केला. परंतु आजचा व्हिडिओ ज्यावेळी त्यांनी मनुस्मृती दहन केलं, त्यानंतर त्यांना असं वाटलं, आव्हाडांना वाटलं की ते मनुस्मृतीचं पुस्तक असेल म्हणून त्यांनी तो फाडायचा प्रयत्न केला. त्यांनी कुठेही त्याच्यामध्ये फोटो बघून जाणीवपूर्वक, मला तरी असं वाटत नाही, तो व्हिडिओ मी व्यवस्थित बघितला, 3 ते 4 वेळा व्हिडिओ बघितला, परंतु त्याच्यामध्ये आव्हाडांनी बाबासाहेबांचा फोटो बघितला आणि ते फाडतायत असं कुठेही दिसत नाही. काही मनुवादी विचारसरणीचे, भेडेच्या विचारसरणीची लोक जितेंद्र आव्हाडांना बदनाम करायचं काम करतायत, टार्गेट करायचं काम करतायत. तर आंबेडकरवाद्यांनी याचा व्यवस्थित विचार करावा. आणि या माध्यमातून मी जितेंद्र आव्हाडांना पण सांगू इच्छितो, आव्हाड साहब, जब आंबेडकरवादी किसी को अपना मानते हैं ना, तो पूरे दिल से अपना मानते हैं. याच आंबेडकरवाद्यांनी अमोल मिटकरींना महाराष्ट्रात ओळख दिली, याच आंबेडकरवाद्यांनी सुषमाताई अंधारेंना महाराष्ट्रात ओळख दिली. आंबेडकरवादी, आंबेडकरी विचारसरणीचा कार्यकर्ता ज्यावेळी एखाद्यावरती प्रेम करतो, बौद्ध समाजाचा कार्यकर्ता एखाद्यावरती प्रेम करतो, तर तो मनापासून करतो. आम्ही भावनिक आहोत, आम्ही हलव्या मनाचे आहोत. एखादा इतर समाजाचा व्यक्ती कोण जय भीमचा नारा देईल, बाबासाहेबांची भूमिका मांडेल, त्यावेळी आम्ही त्याच्याकडे भावनिकतेनं बघतो, आम्ही आमचा म्हणून त्याला स्वीकारतो. तर त्यामुळं आव्हाड साहेब, तुम्हाला आंबेडकरी चळवळीतल्या बऱ्याच कार्यकर्त्यांना जितेंद्र आव्हाड हा आपलासा वाटतो. जितेंद्र आव्हाड आपलासा वाटतो, कारण जितेंद्र आव्हाड पोटतिडकीनं तिथे भूमिका मांडत असताना आम्हाला विधानसभेमध्ये, रस्त्यावरती आणि वारंवार डिबेट चॅलेंज म्हणजे चॅनलच्या डिबेटवरती दिसतो. त्यामुळं आपल्याला एक कळकळीची विनंती आहे, आपण वेल एज्युकेटेड आहात, एक विचारवंत आहात, एक वैचारिक लेवलचे पात्रतेचे तुम्ही कार्यकर्ते आहात. आपण फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज मानणारे कार्यकर्ते आहात आपण. आपल्याला एवढीच विनंती आहे की आपण उत्साहाच्या भरात आणि भावनेच्या भरात भान विसरू नका, कारण आमच्यासाठी बाबासाहेब आंबेडकर ही आमची अस्मिता आहे. तुम्ही उत्साहाच्या भरात तुमच्याकडून तो प्रकार झाला, तुम्ही नाही बघितलं, हे आम्ही सगळं आंबेडकरवाद्यांनी बघितलं. तुम्ही जाणीवपूर्वक तो पोस्टर फाडला नाही, परंतु हाच जर प्रकार इतर कुणी दुसऱ्याने केला असता, तर जसा त्या भडव्याने पोस्टर फाडला ना, तसा त्या भडव्याला आंबेडकरवाद्यांनी फाडायची ताकद ठेवली असती. त्यामुळे आव्हाड साहेब, आपल्याला शेवटची कळकळीची विनंती आहे, आपण भावनेच्या आहारी जाऊन अतिउत्साहामध्ये अनाधाने तुम्ही असा कोणता प्रकार करू नका.
आंबेडकरवाद्यांनी तुम्हाला माफ केलेलं आहे, आपण याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त केलेली आहेत, माफी मागितलेली आहेत, परंतु असा कोणताही प्रकार पुढे आंबेडकरवादी खपवून, आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता, आंबेडकरवादी कार्यकर्ता हा खपवून घेणार नाही. तर त्यामुळे आपण जो काय प्रकार करणार तो विचारपूर्वक करा. आपल्या आंदोलनाला, आपल्या सगळ्याच गोष्टींना आमच्या शुभेच्छा आहेत. आपण मनुस्मृती जाळलीत त्याचा आम्हाला आंबेडकरवादी म्हणून नक्कीच अभिमान आहे, परंतु पुन्हा कुठल्या महापुरुषाची विटंबना होणार नाही, पुन्हा आपल्याकडून निळ्या झेंड्याची विटंबना होणार नाही याची आपण काळजी घ्या. अन्यथा हा प्रेम करणारा कार्यकर्ता, हा एखाद्याला हृदयात ठेवणारा कार्यकर्ता, आंबेडकर चळवळीचा, एखाद्याला डोक्यावर घेणारा आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता हा जमिनीवरती सुद्धा आपटल्याशिवाय राहणार नाही याची आपण नोंद घ्यावी आणि आपल्याकडून पुन्हा असा प्रकार घडू नये ही आपल्याकडून एक माफक अपेक्षा आहे. जय भीम, जय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.